नमस्कार सर.
नमस्कार.
तर सामाजिक संस्था आणि धर्मादाय संस्था म्हणजे नेमकं काय आणि ती कायद्याने कशी परिभाषित केली जाते?
मुळात धर्मादाय संस्था किंवा आपण त्याला सामाजिक संस्था असं सुद्धा म्हणतो किंवा काही ठिकाणी बहुउद्देशीय संस्था असं सुद्धा म्हटलं जातं. तर याच्यामध्ये कायद्याची परिभाषा अशी आहे की अनेक लोक एकत्र येऊन समाजाच्या कार्यासाठी आपलं योगदान देतात किंवा काहीतरी समाजाचं आपण देणं लागतो म्हणून कार्यरत असतात. तर ही माणसं एकत्र येऊन जेव्हा स्वतःचं संघटन निर्माण करतात आणि ह्या संघटित लोकांमुळं समाजाचं काही कार्य घडतं किंवा समाजाला एक नवी दिशा, प्रेरणा देण्याचं काम होतं, तर अशा संघटनेचं किंवा संस्थेचं नावरूप म्हणजेच धर्मादाय संस्था किंवा सामाजिक संस्था.
तर सर, लोक धर्मादाय संस्था किंवा सामाजिक संस्था सुरू करण्याचा विचार का करतात?
मुख्यतः ज्या लोकांना समाजासाठी काहीतरी करायचंय किंवा समाजासाठी योगदान द्यायचंय, तर अशा लोकांना विविध क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा असते. जसं की सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, क्रीडाविषयक क्षेत्र असेल. तर यामध्ये आपण म्हणू की डिपार्टमेंटल वाईज, जसं की आपल्याकडं सगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट आहेत. सांस्कृतिक आहे, शैक्ष शिक्षण विषयक आहे, क्रीडाविषयक आहे, शेतीविषयक आहे किंवा शेतीमधले काही आधुनिक रिसर्च असतील त्यांच्या विषयक आहे किंवा विज्ञानातील काही रिसर्च असतील याच्या विषयक आहे. तर अशा विविध विषयांवरती ही लोक काम करतात आणि या त्यांच्या रिसर्चमधून किंवा त्यांच्या प्रेरणेमधून किंवा त्यांनी जे समाजासाठी कार्य करण्याचं इच्छिलेलं आहे अशा इच्छेमधून जे काही सामाजिक कार्य घडतं किंवा घडावं यासाठी ही लोक एकत्र येऊन एक संस्था किंवा सामाजिक संस्था निर्माण करतात. तर त्यांचा मुख्य उद्देश हाच असतो की काहीतरी आपल्या हातून सामाजिक काम घडलं पाहिजे किंवा आपण जर आज भारताचे नागरिक आहोत, जबाबदार नागरिक जबाबदार नागरिक आहोत, तर काही गोष्टींसाठी वंचित राहिलेल्या लोकांसाठी काम करण्याची त्यांची इच्छा असते. म्हणून ही लोक एकत्र येऊन अशा प्रकारच्या सामाजिक संस्था किंवा ट्रस्ट ह्या निर्माण करतात.
तर सर, धर्मादाय संस्था नोंदणी केल्याचे मुख्य फायदे काय आहेत?
धर्मादाय संस्था नोंदणी केल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही एखादं सामाजिक काम करत असता त्यावेळेला काही लोकांना तुमचं काम बघून प्रेरणा मिळते की बाबा काय नाही, ही लोक खूप छान काम करतायत, आपल्याला सुद्धा यांच्यासोबत जाऊन काम केलं पाहिजे किंवा आपण सुद्धा यांच्यासोबत यांच्या संघटनेसोबत जुडलं पाहिजे. तर यासाठी काही लोक इच्छुक असतात, जेणेकरून त्यांच्याकडून सुद्धा हे महत्वपूर्ण कार्य घडेल आणि समाजासाठी ते सुद्धा काहीतरी दायित्व देऊ शकतील. तर अशा वेळेला काय होतं की ज्यावेळेला माणूस माणसाशी जोडला जातो त्यावेळेला एक त्या माणसांमध्ये विश्वासार्हता निर्माण होते आणि आपण यालाच नागरिकांमध्ये एकात्मतेची भावना निर्माण करणं असा सुद्धा सुद्धा शब्द त्याला वापरू शकतो आपण, ज्याच्यामध्ये अनेक लोक संघटित होऊन काही ना काहीतरी चांगलं कार्य करण्याची इच्छा त्यांच्या मनामध्ये असते, काही ना काहीतरी दायित्व देण्याची इच्छा त्यांच्या मनामध्ये असते. आणि आपण जसं की बघतो की दान हे सर्वस्व सर्वस्वी श्रेष्ठ दान मानलं जातं. मग ते दान अन्नदान असू दे, वस्त्रदान असू दे किंवा इतर अनेक प्रकारची दान असतील किंवा काही गुप्तदान असतील, तर हे दान हे आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा सर्व धर्मामध्ये हे श्रेष्ठ मानलं जातं. म्हणून अशी काम करत असताना जर तुम्ही खरंच खूप चांगलं काम करताय आणि तुम्ही संस्था संघटित केली परंतु त्याची नोंदणी केली नाही, तर जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये काम करत असाल तर तुम्ही तुम्ही जे कार्य केलं जेव्हा किंवा जे काही केलं ते तुमचं कायदेशीर दृष्ट्या कायद्याच्या चौकटीत नसेल तर तुम्हाला कुठंतरी कायद्याच्या चौकटीत ते बांधून घेणं आवश्यक असतं. म्हणून या धर्मादाय संस्थेची नोंदणी करणं हे गरजेचं असतं.
अ, तर सर, आम्हाला जाणून घ्यायचं की धर्मादाय धर्मादाय नोंदणीसाठी कोणती प्रमुख पावले उचलावी लागतात?
धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडील संस्था किंवा ट्रस्ट नोंदणी करत असताना आपल्याला सर्वप्रथम ह्याची नोंदणी प्रक्रिया जाणून घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कायदेशीर दृष्ट्या तुम्ही कोणतं काम करणार आहात, जे या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही जी काय काम करणार आहात, ज्या उद्देशांसाठी तुम्ही काम करणार आहात, ती नेमके कामं कोणकोणती असायला पाहिजेत हे कायद्याच्या बंधनामध्ये बांधून दिलेलं आहे की जेणेकरून तुम्ही जे काम करताय हे फक्त धर्मादाय आणि धर्मादाय कार्यासाठीच असलं पाहिजे, अशा त्यामागचा हेतू असतो. त्याच्यामुळे याची नोंदणी प्रक्रिया थोडीशी क्लिष्ट जरी असली तरी ती खूप सोपी आहे, अशी काय अवघड प्रोसिजर त्याची नाहीये.
अ, तर सर, ती नोंदणी प्रक्रियेची सुरुवात करण्यासाठी आवश्यक अ, कागदपत्रे किंवा आवश्यक माहिती काय तुम्ही देऊ शकता?
धर्मादाय संस्था नोंद करत असताना आपल्याला जसं की आपण बघतो की जिल्हा वाईज याची कार्यालय आहे, प्रत्येक ठिकाणी कार्यालय दिलेली आहे. जर महाराष्ट्रामध्ये बघायचं झालं तर सर्वोच्च कार्यालयाचं मुंबई या ठिकाणी आहे, वरळीला याची खूप मोठी बिल्डिंग आहे. तर या वरळीचं जे ऑफिस आहे ते मेन ऑफिस आहे, ज्याला आपण धर्मादाय आयुक्त कार्यालय असं म्हणतो. त्याच्यानंतर सेक्शन याच्यामध्ये दिलेले आहेत, जिल्हा वाईज सेक्शन वाटून दिलेले आहेत. तर याच्यानुसार जर यांची हायरार्की बघितली तर धर्मादाय आयुक्त हे सर्वोच्च असतील, त्याच्यानंतर येतात ते जॉईंट चॅरिटी कमिशनर म्हणजेच धर्मादाय सह आयुक्त, आणि त्यानंतर त्याच्या खालोखाल येतात ते म्हणजे सहाय्यक धर्मादाय आयुक्त. तर हे सहाय्यक धर्मादाय आयुक्त जे आहेत ते प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी यांना हे कार्यक्षेत्र वाटून दिलेलं आहे की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहताय त्या जिल्ह्यामधलं तुमचं रजिस्ट्रेशन त्या जिल्ह्याच्या ठिकाणच्या धर्मादाय कार्यालयामध्ये तुम्ही जाऊन करू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल की सर्वप्रथम तुम्हाला नोंदणी करण्यापूर्वी तुम्ही ज्या नावाने ही संस्था सुरू करताय हे नाव तुम्हाला त्या धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन चेक करावं लागेल की बाबा त्या नावाने दुसरी कुठली संस्था याआधी तयार झाली आहे का, किंवा आपण ज्या संस्थेला नाव देतोय हे नाव आधी या आधी कुणी घेतलेलं आहे का. तर हे ज्या वेळेला तुम्ही व्हेरीफाय कराल त्यावेळेला तुम्हाला समजून येईल की बाबा हा आपण जे नाव करतोय ते आपलं नाव युनिक आहे, या युनिक नावानं आपण ही संस्था रजिस्ट्रेशन करू शकतो. परंतु आता हे झालं नावाबाबत. आता ह्याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया काय असते, तर नोंदणी करत असताना तुम्हाला कमीत कमी सात लोकांची आवश्यकता असते. या सात लोकांची तुम्हाला आधार कार्ड द्यावे लागतात, पॅन कार्ड द्यावे लागतात. त्याचबरोबर तुमच्या संस्थेचा office adress म्हणून काही ठिकाणी जसं की आपण मालमत्ता पत्रक असेल, नगरपंचायत असेल तर, किंवा ग्रामपंचायत असेल तर आठचा उतारा असेल, अशी महत्वपूर्ण पुरावे देऊन ही संस्था रजिस्ट्रेशन करून घेऊ शकतो. आता जर काही ठिकाणी जिल्ह्याच्या वाईज आपण बघितलं तर काही ठिकाणी मालमत्ता पत्रकावरती, आठ उतार्यावरती, सिटी सर्वे उतार्यावरती किंवा खरेदी दस्ताचा जो इंडेक्स टू असतो याच्यावरती नोंदणी करून मिळते. परंतु काही ठिकाणी आपल्याला फक्त लाईट बिल देणं आवश्यक असतं, लाईट बिलावरती सुद्धा आपली संस्था नोंद करून घेतली जाते. आता ही सगळी कागदपत्र जुळवल्यानंतर नेमकं काय करायचं, तर ही कागदपत्र जुळवल्यानंतर तुम्हाला संस्था नोंदणी करता प्रस्ताव तयार करावा लागतो. हा प्रस्ताव तुम्हाला दोन प्रतीमध्ये धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे द्यावा लागतो. आता धर्मादाय आयुक्तांना याच्यामध्ये संस्था निबंधक म्हणून सुद्धा पद दिलेलं आहे. हे संस्था निबंधक पद असल्यामुळे तुम्हाला हे जे दोन प्रस्ताव आहेत ते त्या कार्यालयात दिल्यानंतर याचे दोन वेगवेगळे कायदे आहेत. याच्यामध्ये संस्था नोंदणी अधिनियम हा अठराशे साठचा हा जुना कायदा आहे आणि त्याच्यानंतर आलेला एकोणीसशे पन्नासचा महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट, असे दोन ऍक्ट आहेत. या दोन ऍक्ट खाली तुम्हाला या संस्थेचं रजिस्ट्रेशन मिळत असतं. त्यामुळे ज्या वेळेला आधी तुमची संस्था society registration act under register होते, त्यानंतर तीच संस्था तुमची बीपीटी ऍक्ट म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली सुद्धा नोंद केली जाते. मग अशा दोन कायद्यांखाली याची नोंद झाल्यामुळं तुम्हाला त्याचं दोन प्रतीमध्ये सर्टिफिकेट सुद्धा मिळतं. पहिलं सर्टिफिकेट येतं ते संस्था नोंदणी अधिनियमाखालचं येतं आणि दुसरं सर्टिफिकेट येतं ते म्हणजे महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पन्नासचा त्याच्या खालचं येतं, त्यालाच आपण ट्रस्ट असं देखील म्हणतो.
तर सर, धर्मादाय संस्थेच्या कायदेशीर रचना कशा असू शकतात?
आता ह्या धर्मादाय संस्थेच्या विविध रचना आहेत, जसं की आपण धर्मादाय कार्यालयाकडे ही संस्था नोंद करू शकतो किंवा ट्रस्ट नोंद करू शकतो. तसंच आपण सेक्शन एट कंपनीमध्ये सुद्धा या संस्थांचं रजिस्ट्रेशन करू शकतो. फक्त त्यासाठी रेग्युलेशन्स वेगळे आहेत, कायदे वेगळे आहेत आणि ह्या दोन कायद्यांमधून किंवा तीन कायद्यांमधून आपल्याला प्रोसिजरनी जावं लागतं.
तर सर, आम्हाला जाणून घ्यायचं की नोंदणीसाठी देश आणि राज्यानुसार काय नियम असतात?
याच्यामध्ये जसं मी आता तुम्हाला सांगितलं की जर देशासाठी तुम्ही विचार करत असाल तर सोसायटी रजिस्ट्रेशन ऍक्ट अठराशे साठ हा ऑल ओव्हर इंडियासाठी बनवला गेलेला आहे. आणि जर राज्यानुसार म्हणाल तर महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट हा वेगळा कायदा त्याच्यामध्ये एकोणीसशे पन्नास साली हा लागू करण्यात आलेला आहे. <clears throat> जसं मी आता तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या कायद्यानुसार याचं रजिस्ट्रेशन होतं. तर सोसायटी रजिस्ट्रेशन ऍक्ट अठराशे साठचा जो कायदा आहे हा ऑल ओव्हर इंडियासाठी आहे, म्हणजे देशात सगळीकडे हा कायदा वापरला जातो. परंतु राज्यासाठी म्हणाल तर प्रत्येक राज्याचा त्याचा वेगळा कायदा ट्रस्ट ऍक्ट साठी असू शकतो. आता याच्यामध्ये मूळचा जो ट्रस्ट ऍक्ट आहे तो एकोणीसशे बहात्तर साली आलेला आहे. त्याला इंडियन ट्रस्ट ऍक्ट असं देखील म्हणतात. इंडियन ट्रस्ट ऍक्ट ऍक्टचे काही नियम इकडे लागू होतात, काही होत नाही, परंतु सगळेच नियम लागू असतील असेही नाही. मग महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पन्नास साली हा कायदा लागू करण्यात आलाय. त्यानुसार महाराष्ट्रामध्ये जेवढे काही ट्रस्ट आहेत ते सर्व ट्रस्ट या कायद्याअंतर्गत रजिस्टर केले जातात. आणि ज्या काही संस्था आहेत ज्या अठराशे साठच्या कायद्यानुसार नोंदल्या गेलेल्या आहेत, या नोंदल्या गेलेल्या संस्था सुद्धा या एकोणीसशे पन्नासच्या कायद्यानुसार नोंद कराव्या नोंद कराव्या आपल्याला लागतात. त्यामुळे यालाच आपण ट्रस्ट असं म्हणतो.
तर सर, हे झालं कायदेशीर बाबतीत. तर आर्थिक बाबतीत काय का मी असं ऐकलंय की एखाद्या व्यक्तीने जर का एखाद्या ट्रस्टला डोनेशन दिलं तर त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स लागतो, तर त्याचे फायदे काय आहेत?
आता जर समजा एखादा व्यक्ती एखाद्या संस्थेला किंवा एखाद्या ट्रस्टला देणगी देतोय, जर त्याची स्वकष्टार्जित मालमत्ता आहे किंवा तो एखादा टॅक्स पेयर आहे, जर त्यानं अशा धर्मादाय संस्थेला धर्मादाय कार्य करण्यासाठी जर देणगी दिली, स्वयंस्व रक्कम जर त्यानं दान दिली असेल तर त्याला टॅक्समध्ये त्याच्या बसणाऱ्या इन्कम टॅक्सला त्याला बेनिफिट मिळतो, कारण त्यानं त्या संस्थेसाठी दान दिलेलं असतं. तर या कारणांसाठी तुम्हाला काय करावं लागतं, तुमची संस्था रजिस्ट्रेशन झाल्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडून तुम्हाला ट्वेल्व ए आणि एटी जी अशी दोन सर्टिफिकेट मिळवावे लागतात. आणि ही दोन सर्टिफिकेट तुम्हाला मिळाल्याच्या नंतरच हे तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळू शकतात. जसं की याला एक कायदेशीर स्वरूप आहे, जर तुम्ही हे केलं तरच ते तुम्हाला मिळेल, जर नाही केलं तर तुम्हाला त्याचे बेनिफिट्स घेता येणार नाही.
तर हे झालं टॅक्स बाबतीत. तर संस्था नोंदणीनंतर ती संस्था मेंटेन करण्यासाठी अजून काय काय करावं लागतं?
आता ज्या वेळेला एखादी सामाजिक संस्था किंवा धर्मादाय संस्था आपण सुरू करतो त्याच्यानंतर आपल्याला काय करावं लागतं, त्या संस्थेसाठी आपण जो काही खर्च करतोय, त्याच्या उद्देशांसाठी जो काही खर्च करतोय, हा खर्च कुठंतरी त्याचा लेखाजोखा असला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला त्याची किर्द खतावणी लिहावी लागते. त्याचबरोबर तुमची संस्था वेळोवेळी जे काही कार्यक्रम घेते, ज्या उद्देशांसाठी काम करते, तो उद्देश ठरवण्यासाठी किंवा तो एखादा कार्यक्रम पर्टिक्युलर ठरवण्यासाठी तुम्हाला त्या त्या बाबतीत ठराव घ्यावे लागतात आणि अशा ठरावाची एक वही मेंटेन करणं गरजेचं असतं. आणि हे ठराव आणि त्याचबरोबर तुमची किर्द खतावणी. या किर्द खतावणीवरून तुम्हाला वार्षिक अहवाल सादर करायचा असतो की तुम्ही या वर्षामध्ये, जसं की आर्थिक वर्ष म्हणतो आपण एक एप्रिल ते एकतीस मार्च, या एक एप्रिल ते एकतीस मार्च पर्यंत तुम्ही त्या संस्थेचं काय काय काम केलं, त्याच्यामध्ये तुम्हाला खर्च किती आले, ते तुम्ही खर्च कशा कशा पद्धतीने केले, ते खर्च करण्यासाठी तुम्हाला येणारा पैसा तो कुठून आला, याचा लेखाजोखा तुमच्याकडे असला पाहिजे. आणि अशा संस्थांचा लेखाजोखा हा आपल्याला धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे तुमच्या ऑडिटर किंवा सीए यांच्या सही शिक्क्यानिशी अहवाल सादर करावा लागतो. यालाच आपण संस्थेचा वार्षिक अहवाल म्हणतो. या वार्षिक अहवालामध्ये काय काय असतं, तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शेड्यूल्स दिलेले असतात, त्याच्यामध्ये तुमचा इन्कम, त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुमचे एक्सपेंडिचर्स काय काय आहेत, त्यानंतर तुम्ही कोणकोणत्या उद्देशांसाठी तो खर्च केला, हे सगळं त्या ऑडिट रिपोर्टमध्ये तुमच्या आलं पाहिजे. आणि हा ऑडिट हा सीए सर्टिफाईड किंवा ऑडिटर कडून सर्टिफाय केलेला असला पाहिजे.
काही जणांना या नोंदणी प्रक्रिया दरम्यान काहीतरी कायदेशीर अडथळे येतात, तर त्या अडथळे दूर करण्यासाठी काही उपाय आहेत का?
याच्यामध्ये मुख्यत्वे करून अडथळे येण्यासारख्या गोष्टी कुठल्या असतात, तर काही लोकांना संस्था नोंदणी ऑनलाईन कशी करायची मुळात हेच माहित नसतं. संस्थेची नोंदणी ही ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने काही ठिकाणी होते, तर काही ठिकाणी फक्त ऑनलाईन पद्धतीने होते. आता ह्या दोन्ही पद्धतीने ज्यावेळेला आपण संस्था एखादी नोंद करायला जातो त्यावेळेला कायदेशीर अडचण म्हणजे काय की माणसांना कायद्याचं थोडंसं अज्ञान असतं. मग अशा वेळेला काय करायला पाहिजे की कोणतरी मार्गदर्शक किंवा कोणाचा तरी सल्ला घेऊन जर तुम्ही संस्था नोंदणीची प्रक्रिया सुरू केली तर तुम्हाला कोणत्याही कायदेशीर अडचणी येणार नाहीत. आणि जेणेकरून तुम्ही ज्या काही संस्था संस्थेची नियम नियमावली बनवताय किंवा उद्दिष्ट बनवताय तर त्यावेळेला तुम्हाला कायदेशीर दृष्ट्या योग्य असणारे उद्दिष्ट किंवा कायदेशीर दृष्ट्या योग्य असणारे नियम हे तुमच्या संस्थेला असले पाहिजे. म्हणून तुम्हाला ज्यावेळेला तुम्ही संस्था नोंद करता त्यावेळेला मार्गदर्शनाची आवश्यकता असते, त्याचबरोबर तज्ज्ञांचा सल्ला तुम्ही नक्की घेतला पाहिजे.
एखाद्या संस्थेचं उद्दिष्ट कायद्यानं धर्मादाय म्हणून कसं ओळखलं जायचं याचा विचार कसा करावा?
एखादी संस्था ज्या वेळेला नोंद करण्यासाठी तुम्ही प्रस्ताव दाखल करत असता त्यावेळेला तुमची उद्दिष्टांची एक कॉपी असते त्याच्यामध्ये, तर तुमचे उद्दिष्ट हे धर्मादाय आहेत हे ओळखण्याचा एकमेव पर्याय म्हणजे जे उद्दिष्ट तुम्ही दिलेले आहेत हे सामाजिक स्वरूपाचे असले पाहिजेत, शैक्षणिक स्वरूपाचे असले पाहिजेत, क्रीडाविषयक स्वरूपाचे असले पाहिजेत, त्याचबरोबर शेतीविषयक स्वरूपाचे असले पाहिजेत, पर्यावरणपूरक असले पाहिजेत. त्याचबरोबर तुम्ही जे उद्देश देताय हे कायदेशीर दृष्ट्या योग्य असले पाहिजे. ज्याच्यामध्ये जर तुम्ही एखादा उद्देश टाकला की बाबा एखादा क्लबिंग करतोय आणि त्या क्लबमध्ये जसं की आपण बघतो क्रिकेट क्लब आहे, फुटबॉल क्लब आहे, तर एखादा जर त्या धर्मादाय संस्थेच्या माध्यमातून जर पत्त्याचा डाव मांडत असेल तर मात्र तुम्हाला याचं रजिस्ट्रेशन मिळणार नाही. पण जर तुम्ही खरोखर धर्मादाय किंवा धर्मार्थ काम करत असाल किंवा एखादं सामाजिक काम करत असाल तर त्या पद्धतीचे जर तुम्ही उद्देश घेतले असतील तर तुमची संस्था ही धर्मादाय आहे हे आपल्याला समजतं. पण याच्यामध्ये फक्त तुमचे उद्देश हे धर्मादायच असले पाहिजेत, ज्याच्यामध्ये कमर्शियल उद्देश असता कामा नये. जसं की दुग्ध व्यवसाय, पशुपालन, अमुक तमुक या गोष्टी त्यात आल्या नाही पाहिजेत. जसं की आपण म्हणतो एखादं काम तुम्ही करता आणि त्याच्यामधनं तुमची भावना असते की यातनं मला दोन रुपये मिळाले पाहिजे, तर अशा पद्धतीचे उद्देश कधीही या संस्थेमध्ये असू नयेत. फक्त तुम्ही यामध्ये गाई पालन करू शकता, शेळी पालन करू शकता, परंतु त्यासाठी तुम्हाला संबंधित खात्यांची पूर्वपरवानगी देखील घ्यावी लागते. आता आम्ही <clears throat> धर्मादायकडे गोशाळा वगैरे रजिस्ट्रेशन करून देतो. यामध्ये त्यांचे उद्देश जे आहेत ते गोरक्षण, गोसंरक्षण, त्याचबरोबर त्या गायींची काळजी घेणं यासाठीचेच असतात. त्यामुळं याला आपण कमर्शियल म्हणू शकत नाही, हे फक्त सामाजिकच आलं. त्यामुळे तुमचे उद्देश हे सामाजिक आहेत हे ओळखण्यासाठी तुमच्या उद्देशांमध्ये कुठलाही कमर्शियल उद्देश असता कामा नये, ज्याच्यामुळे ओळखली जाऊ शकते की तुमची संस्था ही धर्मार्थ काम करणारी आहे किंवा सामाजिक संस्था आहे.
संस्थेचे ध्येय ही मजबूत असणं का आवश्यक आहे?
ज्यावेळेला आपण संस्था नोंदणी करत असतो त्यावेळेला त्याच्यामध्ये ध्येय आणि उद्दिष्ट असतात. तर संस्थेचं ध्येय हे असं असलं पाहिजे की ज्यामधून फक्त समाजासाठी काम करणं किंवा समाजाला प्रेरणा देणं किंवा समाजाला एक नवी दिशा देणं हा उद्देश तुमचा असणं जरुरी असतं. म्हणून तुम्ही ज्या वेळेला एखादा प्रस्ताव तयार करत असता त्या प्रस्तावामध्ये परिशिष्ट ब आणि परिशिष्ट क, परिशिष्ट ब मध्ये तुम्हाला फक्त उद्देशाचा कॉलम असतो आणि परिशिष्ट क मध्ये ही संस्थेची नियम नियमावली दिलेली असते की तुमची संस्था नेमकी कोणत्या प्रकारची आहे, नेमकं त्याच्यामध्ये तुमचे तुमची संस्था रन होत असताना ती कशा पद्धतीने होणार आहे, त्याची सर्व नियम नियमावली ही त्या प्रस्तावामध्ये दिलेली असते. त्या नियम नियमावलीमध्ये अजून काय असतं की तुमच्या संस्थेचं कार्यक्षेत्र काय असलं पाहिजे. तर तुम्ही आता महाराष्ट्रात राहताय तर तुमचं कार्यक्षेत्र हे फक्त महाराष्ट्र राज्यच असेल, तुम्हाला देशव्यापी अशी संस्था काढून रजिस्टर करून घेता येणार नाही, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त तेवढ्यापुरतीच मर्यादा दिलेली आहे कायद्यानुसार. त्यामुळे तुम्हाला धर्मार्थ संस्था नोंद करत असताना ही कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्यच मिळतं. आणि याच्यामध्ये नियम नियमावली दुसरी गोष्ट अशी दिलेली असते की तुमची संस्था नोंद करत असताना तुम्ही देणगी कशी स्वीकारणार किंवा आलेल्या देणगीचा विनियोग कसा करणार, त्याचबरोबर संस्थेची मीटिंग वेळोवेळी कशी घ्यायची, वार्षिक मीटिंग कधी घ्यायची, कार्यकारी मंडळाची सभा कशी असली पाहिजे, या सगळ्या गोष्टी या नियम नियमावलीमध्ये नमूद असतात. त्यामुळं ज्यावेळेला तुम्ही एखादं सामाजिक काम करताय त्यावेळेला तुमचं ध्येय हे केवळ सामाजिक काम करणंच असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे हडपणं किंवा अजून कुठल्या गोष्टी अशा करू शकत नाही.
सामान्यतः ट्रस्टी आणि कार्यकारी मंडळ सदस्यांची निवड कशी केली पाहिजे?
संस्था ज्यावेळेला आपण नोंदणीकृत करत असतो त्यावेळेला त्याच्यामध्ये जे आपण मेंबर्स घेतो ह्या मेंबरलाच आपण ट्रस्टी किंवा कार्यकारी मंडळ सदस्य म्हणतो. तर हे कार्यकारी मंडळ निवडत असताना याच्यामध्ये जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की कमीत कमी सात लोक असले पाहिजे तुमच्या संस्थेत. तर हे सात लोक असतील तर ह्या सात लोकांमध्ये तुमची जी पदाधिकाऱ्यांची निवड आहे ही ठरावानुसार असली पाहिजे, ज्याच्यामध्ये अध्यक्ष कोण होणार, उपाध्यक्ष कोण होणार, सचिव कोण होणार, खजिनदार कोण होणार, याबाबत तुमच्या तुमच्यामध्ये चर्चा असली पाहिजे. आणि बाकीचे जे सदस्य आहेत, जसं की आता चार मेंबर आपण चार पदाधिकारी निवडले, यानंतर जे बाकीचे सदस्य आहेत सात तीन सदस्य राहिलेले, हे आपले सदस्य किंवा कार्यकारी मंडळ सदस्य म्हणून त्याच्यामध्ये आपण नियुक्ती करत असतो. तर हे कार्यकारी मंडळ निवडत असताना तुम्हाला या पदाधिकाऱ्यांबरोबरच या कार्यकारी मंडळातील सदस्यांकडून फी किती घ्यायची, वर्गणी किती आकारायची, मग त्याच्यामध्ये सभासदत्वाचे प्रकार कसे कसे असणार आहेत, मग त्याच्यामध्ये तुमचे आजीव सभासद असतील, सामान्य सभासद असतील, मग त्यांच्याकडून फी किती घ्यायची, हे सगळं ठरवावं लागतं. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं तर नोंदणीपूर्व एक सभा घ्यावी लागते आणि त्या सभेमध्ये ह्या सर्व गोष्टी चर्चा कराव्या लागतात. मग याच्यामध्ये अजून इन्क्लुडिंग गोष्टी कुठल्या आहेत तर तुम्ही संस्था नोंदणी करत असताना त्याचे कागदपत्र बनवणं किंवा ते सादर करणं याचे अधिकार ते द्यायच्या गोष्टी असतील, किंवा जर तुम्ही बँक अकाउंट काढलं संस्थेचं नोंदणी झाल्यानंतर तर ते बँक अकाउंट कुणी चालवायचं, कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांच्या सहीनं ते बँक अकाउंट चालणार, हे सगळं या ठरावामध्ये घेतलं जातं. त्याचबरोबर तुमच्या संस्थेचा पत्ता, जसं मागाशी मी सांगितलं की आठ उतारा लागतो किंवा लाईट बिल लागतं किंवा मालमत्ता पत्रक लागतं, सिटी सर्वे उतारा लागतो, तर हे सगळं कोणाच्या नावचं घ्यायचं हे सगळे ठराव हे तुमच्या नोंदणीपूर्व सभेमध्ये होतात. त्यामुळं संस्था नोंद करत असताना तुम्ही पहिली संस्था नोंदणीपूर्व सभा घेतली पाहिजे, त्यानंतर तुम्ही त्याच्या त्या सभेमध्ये कार्यकारी मंडळ ठरवलं पाहिजे, त्यानंतर ते कार्यकारी मंडळाच्या सदस्यांनी किती किती रुपये वर्गणी काढायची हे ठरवलं पाहिजे. या सगळ्या सिक्वेन्स वाईज सगळ्या गोष्टी असतात. यामध्ये एक सर्वात महत्वाची गोष्ट की तुम्ही जो कार्यकारी मंडळ सदस्य निवडताय हा कार्यकारी मंडळ सदस्य हे एका घरातले किती घ्यायचे असाच बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर एका घरातले कमीत कमी फक्त तुम्ही दोन सदस्य घेऊ शकता. एका घरातले दोन सदस्य त्याच्यामध्ये तुम्ही एक पदावरती घेऊ शकता आणि एक सदस्यांमध्ये घेऊ शकता. आणि अनेक जणांना पडणारा असा प्रश्न की जर एखादा व्यक्ती गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर तो या संस्थेमध्ये काम करू शकतो का? तर गव्हर्नमेंट सर्वंट असणारा व्यक्ती या संस्थेमध्ये काम करू शकतो, परंतु तो ज्या डिपार्टमेंटला काम करतोय त्या डिपार्टमेंटकडून त्याला असं कुठलं बंधन नसावं की तो एखाद्या सामाजिक संस्थेचा सभासद असेल. एवढीच अट असते. बाकी कार्यकारी मंडळ तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडू शकता.
यशस्वी धर्मादाय संस्थांची नोंदणी प्रक्रिया किंवा त्याचा प्रवास तुम्ही शेअर करू शकता का?
एखादी धर्मादाय संस्था नोंद करत असताना जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नेहमी घेतला पाहिजे. यासाठी तुम्ही जर तुम्हाला परवडत असेल तर लीगल ॲडवायझर अपॉइंट करा किंवा जर तुम तुमच्या परिचयाचा एखादा गुणी तज्ज्ञ व्यक्ती असेल तर त्याच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घ्या. धर्मादाय संस्थेची नोंदणी ही यशस्वीपणे करण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. एक तर तुम्हाला कायद्याचं नॉलेज असलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कायद्याचं नॉलेज नसेल तर तुम्ही एखादा तज्ज्ञ व्यक्ती किंवा मार्गदर्शक अपॉइंट करा आणि ज्याच्या माध्यमातून तुम्ही ही संस्था नोंद करून घ्या, ज्याच्यामुळे तुमची प्रक्रिया सुलभ होईल. त्याचबरोबर त्याच्यामध्ये ज्या काही कायदेशीर दृष्ट्या खाचखळगे आहेत हे खाचखळगे तुम्हाला समजतील. त्याचबरोबर ही संस्था नोंदणी झाल्याच्या नंतर पुढे कशी चालवायची याबाबत काय करायचं, किंवा नोंदणी झाली पण आता मला काय करायचं हेच माहित नाही, तर अशा पद्धतीचे प्रश्न बऱ्याच लोकांना पडतात. नोंदणी झाल्याच्या नंतर या संस्थेचं कार्य कसं करावं या बाबतीत सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. या गोष्टींचं नॉलेज तुम्हाला घेता आलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मी असं म्हणेन की कायदेशीर दृष्ट्या नॉलेज घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही कायदेशीर दृष्ट्या नॉलेज घेतलं आणि अशा पद्धतीच्या संस्था स्थापन केल्या तर तुम्हाला मला असं वाटतं की नक्कीच अं, ही संस्था रन करण्यासाठी ते खूप महत्वाचं ठरेल. आणि जर तुम्हाला ते घेणं शक्य नसेल किंवा घेता येत नसेल तर तुम्ही काय करा, सरळ एखादा तज्ज्ञ व्यक्ती बघा, त्या तज्ज्ञ व्यक्तीकडून तुमची ती संस्था नोंदणी प्रक्रिया करून घ्या आणि त्याच्याकडून तुम्हाला मार्गदर्शन सुद्धा मिळेल की नेमकी संस्था तुमची कुठल्या स्टेजला आल्यानंतर काय करायचं. आणि जर प्रभावीपणे जर तुम्हाला काम करायचं असेल किंवा वाईड अँगलमध्ये काम करायचं असेल तर तुम्हाला या संस्थेच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी करता येऊ शकतात. फक्त तुम्हाला ते करण्याची धडपड असली पाहिजे आणि तुमच्याकडे तेवढं नॉलेज देखील असलं पाहिजे.
नोंदणीनंतर धर्मादाय संस्थेचे व्यवस्थापन आणि वाढ कशा पद्धतीने करता येईल?
नोंदणी झाल्याच्या नंतर याचं व्यवस्थापन, जसं मगाशी मी सांगितलं की तुम्हाला तुमच्या प्रोसिडिंग बुक असतील, किर्द खतावणी असेल, या गोष्टी मेंटेन करणं जरुरी आहे. त्याचबरोबर तुम्ही जे काम करताय हे काम करताय त्याचं तुमच्याकडे काहीतरी असलं पाहिजे. जसं की आता एखादा वृक्षारोपणाचं काम करतो, त्याचे फोटोज असतात, ते फोटोज तुमच्याकडे कलेक्टिव्ह असले पाहिजे. त्याचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्ही बनवला पाहिजे. त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये तुम्ही संस्था नोंदणीपासून आतापर्यंत काय काय काम केलं या सगळ्याचा लेखाजोखा असला पाहिजे. म्हणजे ज्या गोष्टी तुमच्याकडे रायटिंगमध्ये आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला लिगली रायटिंगमध्ये ठेवायच्या आहेत त्या सगळ्या तुमच्याकडे असल्या पाहिजेत. त्याशिवाय तुमची संस्था ही पारदर्शकपणे काम करू शकणार नाही. आणि तुम्हाला कोणती कायदेशीर अडचण ही येणार नाही. आणि याचं सुयोग्य व्यवस्थापन करण्यासाठी तुम्हाला एकतर तुमचे सभासद वाढवावे लागतील, त्याचबरोबर जे देणगीदार आहेत, जे संस्थेला फंडिंग करतात, अशा लोकांचा तुम्हाला शोध घ्यावा लागेल आणि त्या लोकांना रिक्वेस्ट करून तुम्ही या संस्थेसाठी किंवा चांगल्या कार्यासाठी तुम्ही अशा पद्धतीची देणगी मदत मिळवू शकता आणि तुमच्या संस्थेचं काम व्यवस्थापन हे सुलभरित्या तुम्ही पार पाडू शकता.
तर या देणगीदार आणि जनतेचा विश्वास जिंकण्यासाठी काय करावं?
आता मी बऱ्याच प्रकारच्या संस्था बघतो की संस्था स्थापन करतात, सर्व करतात, देणगीदार सुद्धा येतात, परंतु काही लोक देणगीदारांची विश्वासार्हता मिळवू शकत नाहीत किंवा जनतेचा सुद्धा विश्वासार्हता मिळवू शकत नाहीत. मग जनतेमार्फत त्यांच्यावरती अलिगेशन्स होतात की संस्था फ्रॉड आहे, असं आहे, तसं आहे. मग बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये कायदेशीरदृष्ट्या वाढत जातात. मग जर अशा पद्धतीचा घोळ तुमच्या संस्थेमध्ये होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कार्यकारी मंडळ निवडताना काळजी घेतली पाहिजे. तुम्ही जी लोक घेतायत ती लोक घेत असताना ती लोक अशी असावीत की त्यांची समाजाप्रती काहीतरी देण्याची इच्छा असेल. मग ज्यामुळं काय होईल की तुमच्या संस्थेमध्ये काम करत असताना त्या व्यक्तीला कुठलीही प्रकारची हाव सुटणार नाही. त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये फक्त एकच असेल की आपल्याला बाबा सामाजिक काम करायचंय. आणि अशा विचारांची लोक ज्या वेळेला एकत्र येतात त्याच वेळेला संस्थेचा खरा सक्सेस असतो, ज्याच्यामध्ये जनतेचा सुद्धा विश्वास त्या लोकांवरती बसतो. आणि अशा वेळेला तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, लोक तुमच्याकडं तुम्हाला भेटायला येणार की तुम्ही हे काम कसं केलं, तुम्ही कशा पद्धतीनं पुढे वाटचाल करताय. हे तुमच्या संस्थेची वाहवा ही ऑटोमॅटिक होते, तुम्हाला काहीच करायची गरज नसते. फक्त तुमचं कार्य हे पारदर्शक असलं पाहिजे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला तुम्ही ज्या वेळेला एखादी मदत करताय त्यावेळेला त्या व्यक्तीच्या मनात ती गोष्ट राहिली पाहिजे की या अमुक अमुक संस्थेने मला ही ही मदत केली, त्यावेळेला माझी वाईट वेळ होती, त्यावेळेला ह्यांनी धावून येऊन माझ्यासाठी काही ना काहीतरी कार्य केले, मी चार आणे नाही आठ आणे तरी ह्यांचा काही ना काहीतरी देणं लागतो. अशी ज्या वेळेला त्या व्यक्तीच्या मनात भावना तयार होईल त्यावेळेला तो व्यक्ती तुमच्याशी जुडेल आणि जनतेची विश्वासार्हता अशा पद्धतीने तुम्ही हासिल करू शकता. आणि ज्या वेळेला ही गोष्ट तुमच्या देणगीदारांपर्यंत पोहोचेल त्यावेळेला सुद्धा ते सुद्धा लोक उद्युक्त होतील की ही संस्था खरंच बाबा चांगलं काम करते आणि आपण यांना देणगी दिली पाहिजे, किंवा आपल्या देणगीच्या स्वरूपातून छोटीशी का होईना एखाद्या व्यक्तीला आर्थिक मदत होईल किंवा वस्तू स्वरूपी मदत होईल.
जर कोणाला धर्मादाय संस्था स्थापन करायची असे इच्छुक लोक असतात त्यांच्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
जर कोणाला संस्था स्थापन करायची, सामाजिक संस्था स्थापन करायची, बहुउद्देशीय संस्था स्थापन करायची, एखाद्याला शिक्षण संस्था स्थापन करायची, तर त्याला रजिस्ट्रेशन फॉर्मॅट हा सगळ्यांना सेम असतो, परंतु त्या गोष्टीचं नॉलेज घेणं किंवा एखाद्या तज्ञाचं मार्गदर्शन घेणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यात गरजेची गोष्ट आहे ही. आणि त्यानंतर तुमची संस्था चालवत असताना नेमकं काय करायचं, कुठल्या पद्धतीत जायचं, कुठल्या पद्धतीत तुम्हाला सक्सेस मिळू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा आधी नॉलेज घेणं आणि त्यानंतरच अशा पद्धतीची संस्था स्थापन करणं ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. आणि संस्था स्थापन करत असताना तुम्हाला कमीत कमी सात लोकांची आवश्यकता असतेच, परंतु जर एखाद्याला असं वाटलं की बाबा कमीत कमी सात नाही, मला अजून लोक पाहिजे, तर तुम्ही त्याच्यामध्ये नऊ, अकरा, तेरा, पंधरा अशा पद्धतीमध्ये ऑड फिगरमध्ये तुम्ही ही लोक वाढवू शकता, जेणेकरून काय होईल की तुमची संस्था भव्य स्वरूपामध्ये काम करू शकेल.
आमचे श्रोते तज्ज्ञांकडून मदत कशी मिळवू शकतात?
जर तुम्ही धर्मादायचं कार्यालय बघितलं तर आसपास विविध प्रकारचे वकील, फक्त धर्मादायचीच कामं करणारे वकील आहेत, काही तज्ज्ञ व्यक्ती सुद्धा आहेत जी धर्मादायचीच फक्त कामं करतात. तर अशा लोकांचं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या धर्मादाय आयुक्त का म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन तिथल्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून सुद्धा माहिती घेऊ शकता. तिथं विविध प्रकारचे कर्मचारी काम करत असतात, ते तुम्हाला तिथं काही माहिती देण्यासाठी बसलेले असतात, त्या लोकांकडून सुद्धा तुम्हाला माहिती मिळू शकते. परंतु जर तुम्हाला डीप नॉलेज घ्यायचं असेल तर तुम्हाला त्यातल्या एखाद्या मुरलेल्या व्यक्तीकडेच जाणं अपेक्षित आहे आणि अशा व्यक्तीकडून तुम्ही तुमचं मार्गदर्शन मिळवू शकता आणि तुमची संस्था व्यवस्थितपणे चालवू शकता.
धन्यवाद सर, आपण आलात, आम्हाला माहिती दिलीत, आपलं मनपूर्वक आभार आहे.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आम्ही आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला धर्मादाय नोंदणी किंवा संस्था नोंदणीबद्दल उपयुक्त माहिती देऊ शकला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, ही माहिती इतरांपर्यंतही पोहोचवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी सदैव तत्पर आहोत. तर नमस्कार, भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत समाजात कार्यरत राहा आणि पहिला नंबर या चॅनलकडून प्रेरणा मिळवत राहा. धन्यवाद.